पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
निश्चितपणे आपण सांगताय ही गोष्ट खरी आहे. तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. उमेदवार आणि आमदार म्हणून नेता कसा असावा ही माहिती असणारी सुज्ञ जनता सांगोला तालुका आणि सांगोला मतदारसंघातील आहे.
या ठिकाणी प्रदर्शन उभारण्यात आलेलं आहे.
सुसंस्कृत, सुशिक्षित,
सर्व शेतकरी बांधवांना विनंती,
चांगली डिग्री घेतलेला आणि बिनव्यसनाचा उमेदवार असावा आणि माणसात रमणारा आपला नेता असावा, या कारणाने एखाद्या तरुण मंडळी आमच्यासारख्या तरुणांकडे आकर्षित होत असेल असं मला वाटतं.
नोंदणीसाठी पाच मिनिटामध्ये नावनोंदणी
निश्चितपणे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे या देशामध्ये आणि तरुणांची उद्दिष्ट, अपेक्षा खूप वेगळ्या असतात आपल्या उमेदवारांकडून, नेत्यांकडून.
या ठिकाणी संचालित होत असलेला भारत कृषी
आणि माझं शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे.
पशुपक्षाच्या मालकांना विनंती आहे,
माझं भविष्यात कामच या मतदारसंघात आणि आसपासच्या तालुक्यामध्ये
जनतेच्या मनात
सामाजिक काम म्हणून शिक्षण, आरोग्य आणि पाण्यावरती असेल आणि ते मुद्दे या तरुणांना आवडले असतील आणि त्याच कारणाने तरुण आमच्या सोबत असेल असं मला वाटतं.
ताबडतोब.
तुम्हाला तरुणांचं आकर्षण तुमच्याकडे वाढतंय, पण काही विद्यमान प्रतिनिधी या ठिकाणचे म्हणतात की हे पार्सल आहे, ते पार्सल आम्ही बाहेर पाठवू असं म्हटलं जातंय.
त्याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा विधानसभा दोन हजार चोवीसचाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे.
सर्वांना विनंती आहे की
ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील.
भावनिक वातावरण केलं जाते. सोलापूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी कार्य केलं असं भावूक होऊन सांगण्यात आलं शहाजीबापू पाटलांना.
मी परत एकदा तेच सांगेन की सांगोला तालुका आणि मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे. मोठ्या मोठ्या घोषणा आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावरती जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही, याचा आत्मविश्वास मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आहे.
विधानसभेला आर या पारची लढाई बघायला मिळेल.
आहे आणि लगेचच या कार्यक्रमाला सुरुवात केली जाणार आहे.
शंभर टक्के, त्यात काय हा प्रश्न विचारण्यासारखी गोष्टच नाही.
नाव करून घ्यावे.
ठीक, ओके.